नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Marathi Car Info YouTube चॅनलमध्ये. गाडी बघताच तुम्ही ओळखला असाल, ही आहे टाटाची पंच. हा टॉप एंड वेरियंट आहे मित्रांनो, पेट्रोलमध्ये क्रिएटिव्ह. या गाडीबद्दल आज आपण ऑल ओव्हर डिटेल्स कव्हर करणार आहोत आणि त्याआधी आपल्याला ही गाडी उपलब्ध करून दिलेली आहे पद्मजा मोटर्स उमरगा धाराशिव यांनी. तर आणखी या गाडीबद्दल आज आपण ऑल ओव्हर डिटेल्स कव्हर करणार आहोत. या गाडीचा मायलेज, या गाडीचा एक्सटेरियर, या गाडीचा इंटेरियर, ऑल ओव्हर सेफ्टी वगैरे पूर्ण डिटेल्स कव्हर करणार आहोत. तर व्हिडिओमध्ये नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, आणखी घंटीच्या बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून जे काही व्हिडिओ आपल्या चॅनलवर पडतील सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, सर्वप्रथम जर आपण या गाडीची की बघितलं तर या गाडीमध्ये आपल्याला अशा टाईपची एकदम युनिक की आपल्याला या गाडीमध्ये बघायला भेटते. आणखी जर फ्रंट प्रोफाईलची जर गोष्ट केला तर असा काही याच्यामध्ये एकदम बल्की लुक आपल्याला या गाडीमध्ये बघायला भेटतो. सेंटरमध्ये तुम्हाला टाटाची बॅचिंग, आणखी इथे तुम्हाला एकदम क्रोम टचमध्ये मित्रांनो, एकदम क्रोम टचमध्ये तुम्हाला इथे एकदम भारी असा एक्सटिरियर तुम्हाला बघायला भेटेल. आणखी जर तुम्ही याच्यामध्ये हेडलाईटची जर गोष्ट केलात तर आपल्याला याच्यामध्ये प्रोजेक्टर हेडलाईट बघायला भेटतात. आणखी यामध्ये तुम्हाला DRL, day time running DRL बघायला भेटतील. आणखी हॅलोजनमध्ये तुम्हाला टर्न इंडिकेटर्स बघायला भेटतील. असं हॅलोजनमध्ये तुम्हाला फॉगलाईटसुद्धा बघायला भेटतील. या गाडीमध्ये तुम्हाला अंडरनीड एअरवेंट बघायला भेटतील. अशा टाईपचा याचा फ्रंट प्रोफाईल होता मित्रांनो. एकदम बल्की लुकमध्ये ही गाडी एकदम दिसते समोरून. हा थोडा थोडा कुठे याचा हॅरियरचा लुक तुम्हाला असा बघायला भेटेल या गाडीमध्ये. ऑल ओव्हर लुक जो या गाडीचा अशा टाईपचा होता. जर मित्रांनो आपण या गाडीची जर साईड प्रोफाईलची गोष्ट केलात मित्रांनो तर अशा टाईपमध्ये आपल्याला या गाडीमध्ये 16 इंचाचे टायर्स बघायला भेटतील. आणखी हा आहे टॉप वेरियंट मित्रांनो, तर त्यामुळे आपल्याला या गाडीमध्ये अलॉय व्हील्स जे आहेत डायमंड कट अलॉय व्हील्स या गाडीमध्ये आपल्याला बघायला भेटतात. अशा टाईपचा एकदम सुंदर लुक हा अलॉय व्हील्स आपल्याला बघायला देतील. आणखी 16 इंचाचे टायर्स आपल्याला या गाडीमध्ये अपोलोचे टायर्स बघायला भेटतील. आणखी जर ग्राउंड क्लिअरन्सची गोष्ट केलात मित्रांनो तर या गाडीमध्ये आपल्याला 187 mmचा ग्राउंड क्लिअरन्स आपल्याला बघायला भेटतो. आणखी हा आहे SUVचा, तर यामध्ये तुम्हाला असं ब्लॅक टच तुम्हाला या गाडीमध्ये बघायला भेटतो. जर ORVMs बघितलात मित्रांनो तर जेव्हा गाडी अनलॉक होते तर त्या अशा टाईपमध्ये काही ऑटोमॅटिकली फोल्ड होतात आणखी बाहेर निघतात. या ORVMsमध्ये तुम्हाला टर्न इंडिकेटर्स बघायला भेटतो. जर डोर हँडल्सची जर गोष्ट केला तर अशा बॉडी कलरमध्ये तुम्हाला डोर हँडल्स बघायला भेटतील. बॅक साईडचे जे डोर हँडल्स आहेत तुम्हाला इथे अशा टाईपमध्ये तुम्हाला बघायला भेटतील. All over look, side look या गाडीचा अशा टाईपमध्ये होतो. बॅक साईडची जर गोष्ट केलात मित्रांनो तर आपल्याला सर्वप्रथम जर आपण इथे बघितलं तर आपल्याला इथे वायपर्स बघायला भेटतात. आणखी डिफॉगरसुद्धा या गाडीमध्ये बघायला भेटतो. आणखी ब्रेक लाईट इथे अशा स्पोर्टी लुकमध्ये तुम्हाला बघायला भेटते. सेंटरमध्ये तुम्हाला टाटाची बॅचिंग बघायला भेटते. इथे तुम्हाला रिव्हर्स पार्किंग कॅमेरासुद्धा बघायला भेटतो. इथे तुम्हाला पंचची बॅचिंग बघायला भेटते. आणखी इथे खाली तुम्हाला रिफ्लेक्टर्स बघायला भेटतात. आणखी दोन तुम्हाला रिव्हर्स पार्किंग सेन्सर्स तुम्हाला या गाडीमध्ये बघायला भेटतात. की जर मित्रांनो जे टेल लाईटची गोष्ट केलात तर या इथे तुम्हाला कुठं ना कुठे एकदम स्पोर्टी लुकमध्ये तुम्हाला DRLमध्ये तुम्हाला टेल लाईट बघायला भेटेल. इथे तुम्हाला हॅलोजनमध्ये टर्न इंडिकेटर्स आणखी रिव्हर्स पार्किंग तुम्हाला लाईट तुम्हाला हॅलोजनमध्ये बघायला भेटेल. आणखी हे कुठं ना कुठं लुकला एकदम एनहान्स करतात. अशा टाईपमध्ये तुम्हाला एकदमच स्पोर्टी लुकमध्ये तुम्हाला टेल लाईट बघायला भेटते. आणखी जर मित्रांनो आपण बूट स्पेसची जर गोष्ट केलं तर या गाडीमध्ये आपल्याला 366 लिटरचा बूट स्पेस आपल्याला या गाडीमध्ये बघायला भेटतो. आणखी हे कुठं ना कुठे एक सेफ्टीसाठी चांगला फीचर आपल्याला टाटा देते. सेफ्टी जसं की आपल्या टाटा जसं की सेफ्टीसाठी बरेचसे आपल्यासाठी चांगले फीचर्स आणते, त्या पद्धतीचा एक इथे फीचर्स आहे मित्रांनो. जेव्हा रात्री वगैरे तुम्ही कुठे गाडी थांबून जर तुम्ही डिक्की ओपन केला तर अशा टाईपमध्ये तुम्हाला काही इथे सेफ्टीसाठी लाईट दिलेले आहेत. आणखी जर तुम्ही याच्या टायर्सची जर गोष्ट केलात तर यामध्ये सुद्धा आपल्याला 16 इंचाचे आपल्याला स्टेपनी बघायला भेटते. जो स्पेअर टायर्स आहेत ते 16 इंचाचे तुम्हाला स्टेपनी बघायला भेटेल. अशा टाईपमध्ये ऑल ओव्हर हार्ड त्याचा बूट स्पेसचा मित्रांनो व्हिडिओ. की जर मित्रांनो आपण याची फ्यूल टँक कॅपॅसिटीची गोष्ट केला तर आपल्याला या गाडीमध्ये 37 लिटरचा फ्यूल टँक कॅपॅसिटीसोबत आपल्याला ही गाडी येते, जी की पेट्रोलमध्ये अवेलेबल आहे. तर मित्रांनो आपण डोर्सच्या कंट्रोलची गोष्ट केला तर आपल्याला इथे क्रोम टचमध्ये डोअर हँडल्स बघायला भेटतो. आणखी इथे तुम्हाला ORVMs control करण्यासाठी इथे ऑप्शन बघायला भेटतो. आणखी लॉक अनलॉक किंवा ऑटो डाऊन ऑटो अप करण्यासाठी तुम्हाला इथे ऑप्शन बघायला भेटतो. इथे तुम्हाला हार्ड फायबरचा टच कुठे ना कुठे बघायला भेटेल. आणखी इथे तुम्हाला बॉटल होल्डर बघायला भेटेल, जो 1 लिटर बॉटल होल्डर तुम्हाला बघायला भेटेल. इथे तुम्हाला फॅब्रिक टचमध्ये तुम्हाला सीट कवर्स बघायला भेटतील. आणखी एक विशेष गोष्ट जर या गाडीची सांगायची म्हणली तर या गाडीचे डोर्स मित्रांनो तुम्ही बघू शकता 90 डिग्रीमध्ये या गाडीचे डोर्स ओपन होतात. हे एक जबरदस्त फीचर या गाडीमध्ये तुम्हाला बघायला भेटतो. आणखी इथे तुम्हाला हाईट ॲडजस्टेबलचे मॅन्युअल कंट्रोल तुम्हाला या गाडीमध्ये बघायला भेटतील. इथे तुम्हाला वायपरचे कंट्रोल्स, आणखी इकडे तुम्हाला हेडलाईटचे कंट्रोल्स, आणखी इथे मित्रांनो ॲटो ऑफ ॲटो ऑनचा ऑप्शनसुद्धा बघायला भेटेल. आणखी इथे स्टार्ट स्टॉपचा बटन तुम्हाला बघायला भेटेल. तर अशा टाईपचं डिजिटल इन्स्ट्रुमेंट क्लस्टर तुम्हाला या गाडीमध्ये बघायला भेटतो. इकडे तुम्हाला ऑल ओव्हर जे मोड्स आहेत ते सर्व पद्धतीने तुम्हाला इथे बघायला भेटणार आहेत. याच्या जर मोडची गोष्ट केलात मित्रांनो तर अशा टाईपचे काही तुम्हाला मोड या गाडीमध्ये बघायला भेटणार आहेत. या टाईपमध्ये डिस्टन्स टू एम्प्टी म्हणजे जे काही पूर्ण, प्रेस टू ओके, अशा टाईपचे पॉवर आणि टॉर्क या अशा total all feature digital instrument क्लस्टरमध्ये तुम्हाला या गाडीमध्ये बघायला भेटतात मित्रांनो, जे की जबरदस्त आहे. अशा टाईपचा स्टेअरिंग व्हील तुम्हाला या गाडीमध्ये बघायला भेटतो. इथे ऑल फीचर्स जे आपले व्हॉल्यूम अप डाऊन कॉलचे वगैरे ऑप्शन, इकडे तुम्हाला क्रूज कंट्रोलचे ऑप्शन या गाडीमध्ये बघायला भेटतात. हा एकदम सॉफ्ट लेदर टच तुम्हाला या स्टेअरिंगमध्ये बघायला भेटतो. ऑल ओव्हर जर तुम्ही इंटेरियर बघितला तर अशा टाईपचा काही तुम्हाला इंटेरियर बघायला भेटतो. इन्फोटेनमेंट सिस्टमची जर गोष्ट केला तर हा टोटली टच स्क्रीन डिस्प्ले तुम्हाला या गाडीमध्ये बघायला भेटतो. आणखी या गाडीमध्ये आपल्याला ऑटोमॅटिक क्लायमेट कंट्रोलसुद्धा बघायला भेटतो. हा डिस्प्ले जो आहे रिव्हर्स कॅमेरासोबत सुद्धा बघायला भेटतो मित्रांनो. इथे तुम्हाला पार्किंगसाठी ऑप्शन बघायला भेटतात. आणखी हा AC वेंटचे काही ऑप्शन बघायला भेटतात. फोन वगैरे ठेवण्यासाठी असा ऑप्शन, इथे तुम्हाला कप होल्डर, इथे तुम्हाला 12 वॉटचा चार्जिंग सपोर्ट इथे सुद्धा बघायला भेटतो मित्रांनो. हे एक युनिक गोष्ट या गाडीमध्ये आहे. इथे सुद्धा तुम्हाला 12 वॉटचा चार्जिंग सपोर्ट तुम्हाला या गाडीमध्ये बघायला भेटतो. इथे USB कनेक्टिव्हिटीसाठी तुम्हाला ऑप्शन बघायला भेटतो. अशा टाईपमध्ये 5 मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये ही गाडी बघायला भेटते. अशा टाईपचा ऑल ओव्हर इंटेरियर मित्रांनो या गाडीमध्ये एकदम लुकला एन्हान्स करतो. इथे तुम्हाला लाईट्सचे ऑप्शन, आणखी इथे तुम्हाला माईक कॉल जेव्हा येतो तेव्हा अशा टाईपमध्ये तुम्हाला ऑल ओव्हर लुक मित्रांनो Tata Punch creative top end मॉडेलमध्ये बघायला भेटतो. इथे तुम्हाला फॅब्रिक टचमध्ये तुम्हाला सीट कवर्स बघायला भेटतात. पर्सनली जर मी म्हणू मित्रांनो तर या गाडीमध्ये एकदम कम्फर्ट मला वाटत आहे. अशा टाईपमध्ये माझी हाईट जी आहे मित्रांनो 6 फूट आहे, तर त्या हाईटनुसार मी सुद्धा एकदम कम्फर्ट. यामध्ये तुम्हाला आर्म रेस्ट भेटणार नाही मित्रांनो. अशा टाईपमध्ये ऑल ओव्हर या गाडीचा इंटेरियर होता. बॅक साईडची जर गोष्ट केलात मित्रांनो तर टोटल जर इथे तुम्हाला डोअर हँडल्सची जर गोष्ट केलात, बॅक साईडचं जे पॅसेंजर सीटचं आहे अशा टाईपमध्ये काही तुम्हाला डोअर हँडल्स बघायला भेटतील. आणखी जर याच्या कंट्रोलची जर गोष्ट केलात या गाडीमध्ये तुम्हाला अशा टाईपमध्ये डोअर हँडल्स क्रोममध्ये बघायला भेटतील. इथे मिरर डाऊन करण्यासाठी. आणखी माझी जी हाईट आहे मित्रांनो, आता पुढील जी सीट आहे मी एकदम मागे घेतली होती. जर तुम्ही या साईडची जर तुम्ही गोष्ट केलात, माझी हाईट मित्रांनो आहे 6 फूट, तरी मी एकदम कम्फर्टेबली या गाडीमध्ये बसू शकतोय. तुम्ही बघू शकता अशा टाईपमध्ये पूर्ण ऑल ओव्हर लुक या गाडीमध्ये होता. रिअर AC तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटत नाही मित्रांनो. टॉप एंड वेरियंट आहे हा क्रिएटिव्ह पंचचा. अशा टाईपमध्ये ऑल ओव्हर लुक या गाडीचा होता मित्रांनो. मित्रांनो इंजिनची जर गोष्ट केला या गाडीमध्ये तर आपल्याला 1.2 लिटरचा रिवोटॉन इंजन पेट्रोल इंजन आपल्याला या गाडीमध्ये बघायला भेटतो, जो काही 3 सिलेंडर पेट्रोल इंजन आपल्याला या गाडीमध्ये बघायला भेटतो. आणखी 1199 ccचा या गाडीमध्ये इंजन बघायला भेटतो, जो की 86 BHP आणखी 115 न्यूटन मीटरचा टॉर्क आपल्याला देतो. आणखी या गाडीची जर सेफ्टीची गोष्ट जर केलं मित्रांनो, सांगायची काही गरज नाही. या गाडीमध्ये तुम्हाला 5 स्टार सेफ्टी रेटिंग ग्लोबल एनकॅपने दिलेली 5 स्टार सेफ्टी रेटिंग तुम्हाला गाडीमध्ये बघायला भेटते. आणखी मायलेजची जर गोष्ट केलात मित्रांनो या गाडीची, तर आपल्याला ही गाडी 18 ते 20 मायलेज देते, पेट्रोलमध्ये आहे असं कंपनी क्लेम करते. गाडीची जर मित्रांनो तुम्ही प्राईसची जर गोष्ट केलात तर 8,51,000मध्ये एक शोरूम प्राईजमध्ये आपल्याला ही गाडी टाटा ऑफर करते विथ गुड सेफ्टी. आणखी टाटा माहितीच आहे तुम्हाला, कधीही सेफ्टीसोबत कॉम्प्रोमाइज करत नाही. टाटाच्या गाड्या ओळखल्या जातात ते सेफ्टी आणखी बिल्ड क्वालिटी. मित्रांनो, या गाडीची बिल्ड क्वालिटी खूपच जबरदस्त आहे. अशा प्रकारे ground clearance, tyres, all over review या गाडीचा मी देण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जर तुम्हाला नॉलेजेबल वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा. आणखी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बघत राहा आपलं Marathi car info.